नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भाव. आज तारीख आहे आपली 23 ऑक्टोबर 2025. तर आजचे ताजे कापूस बाजार भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन पण नक्की क्लिक करा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया कापूस बाजार भाव. आपली पहिली बाजार समिती आहे कापूस मध्यम मंत्रालय येथे 6320 रुपये, कापूस मध्यम कोसंगी येथे 6754, कापूस मध्यम कोतल येथे 6453, कापूस मध्यम हरा हरवी येथे 6400 आणि कापूस मध्यम पेडक कडबू येथे 6732 रुपये. आणि आपली पुढची बाजार समिती आहे मित्रांनो, बघून घेऊया आपण. आपली पुढची बाजार समिती आहे मित्रांनो. कापूस शंकर 30 mm fine Kadelia येथे 7150 रुपयाचा भाव भेटला. कापूस मध्यम कडेलिया येथे 7150चा भाव भेटला. कापूस मध्यम जंबोसर येथे 6000 रुपयाचा भाव भेटला आणि कापूस मध्यम कावी येथे 6000 रुपयाचा भाव भेटताना दिसत आहे मित्रांनो. तर आपली पुढची बाजार समिती आहे किनवट येथे, सावनेर येथे आपल्याला 6500 रुपयाचा भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे.